सांगली मार्केट यार्डमध्ये सिंगल यूज प्लास्टिक व्यापारावर महापालिका आणि एम पी सी बी यांच्या वतीने संयुक्त कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये दहा टन सिंगल यूज प्लास्टिक जप्त, पंचवीस हजार दंड आकारण्यात आला आहे. उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, स्वच्छता अधिकारी याकूब मद्रासी, अतुल आठवले यांनी प्लास्टिक कारवाई केली आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रात ही प्लास्टिक व्यापारावर होणारी मोठी कारवाई आहे. यावेळी स्वच्छता निरीक्षक सिद्धांत ठोकळे, गणेश धोत्रे, वैभव कुदळे, अंजली कुदळे, विकास कांबळे उपस्थित होते.
आज आपण मार्केट यार्ड सांगली येथे अ, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला मिळालेल्या माहितीच्या आधारे अ, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळ संयुक्तपणे अ, प्लास्टिक विकणाऱ्या दुर्गा प्लास्टिक या अ, व्यापारी संस्थेवरती कारवाई केलेली आहे आणि याच्यामध्ये बॅन असलेले जे सिंगल यूज प्लास्टिक आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आपण इथे आज जप्त केलेलं आहे आणि त्याच्याचप्रमाणे दंडात्मक कारवाईसुद्धा आपण याच्यावरती आता करत आहोत.
आज आपण मार्केट यार्ड सांगली येथे आहे दुर्गा प्लास्टिक. तर अ, शासनाने सिंगल यूज प्लास्टिक जे आहे त्याच्यावर बंदी आणलेली आहे. त्यातील ते सगळे नियम जुगारून अनेक प्लास्टिक विक्रेते जे आहेत ते सिंगल यूज प्लास्टिक किंवा जे बॅन केलेले आहे असे प्लास्टिक्स ते ठेवत आहेत. तर आज अ, महाराष्ट्र प्रदूषण मंडळ आणि महानगरपालिका यांनी संयुक्त विद्यमाने कारवाई करून सर्व सिंगल यूज प्लास्टिक इथलं आम्ही जप्त केलेला आहे. तसेच दंडात्मक किंवा जी आवश्यक कारवाई ती पुढील प्रमाणे करण्यात येणार.